आदिवासी बांधवांसोबत आमदार देवराव भोंगळे यांनी केली दिवाळी साजरी. दिवाळी हा वर्षभरातील सर्वात मोठा प्रकाशाचा, उत्सवाचा आणि आनंदाचा सण आहे. मात्र यंदा आदिवासी बांधवांच्या दिवाळीच्या उत्सवात भर घालत कोरपणा तालुक्यातील निजामगोंदी येथे आमदार देवराव भोंगळे यांनी आदिवासी बांधवांसोबत सामाजिक बांधिलकी जोपासत दिवाळीचा अनोखा उत्सव साजरा केला. आदिवासी बांधवांसोबत दिवाळीच्या उत्सवात आमदार देवराव भोंगळे सहभागी झाल्याने निजामगोंदी या गावामध्ये दिवाळीचा उत्साह ओसंडून वाहत होता. आदिवासी बांधवांच्या घरी रांगोळ्यांनी सजलेले अंगण दिवाळीचा उत्साह अधिक वाढवित होता. यामुळे आमदार देवराव भोंगळे यांनी गावात येताच त्यांचे आदिवासी बांधवांनी जल्लोषात स्वागत केले. यावेळी पारंपरिक वाद्याच्या गजरात पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करण्यात आले. या आदिवासी नृत्याने आमदार देवराव भोंगळे भारावून गेले.